तर नमस्कार मित्रांनो, मी आहे ओंकार आणि आपण पाहत आहात Digital Kesari. आज आपण अशा एका प्रकरणावरती बोलणार आहोत ज्यानं महाराष्ट्राच्या राजकारणाला हिंदुत्वाच्या नावाने बोलणाऱ्या पक्षांना आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नैतिकतेला थेट आरसा दाखवलेला आहे. कारण पालघरच्या गडचिंचले साधू हत्याकांडातील आरोपी काशिनाथ चौधरी यांना भाजपमध्ये अधिकृतपणे प्रवेश देण्यात आलेला आहे. सोळा एप्रिल दोन हजार वीस रोजी दोन साधू कालूबाबा आणि सुशीलगिरी महाराज आणि त्यांचे ड्रायव्हर यांची जमावाने केलेली निर्दयी हत्या आजही लोक विसरलेले नाहीयेत. त्यावेळी संपूर्ण देशात संताप उसळलेला होता आणि भाजपचे नेते, ज्यात स्वतः मुख्यमंत्री फडणवीस पुढे होते, यांनी हे हिंदुत्वावरचा हल्ला आहे, साधूंच्या हत्येचा बदला आम्ही घेऊ अशा मोठ्या मोठ्या घोषणा दिलेल्या होत्या. साधूंच्या मृत्यूवरून मोठे मोठे राजकीय भाषण देणारे आज मात्र शांत आहेत आणि ज्याच्यावर त्या प्रकरणात आरोपी म्हणून नाव होतं त्याच काशीनाथ चौधरी यांना आता भाजपच्या झेंड्याखाली बसविण्यात आलेलं आहे. तर प्रश्न असा आहे की जर हा माणूस निष्पाप असेल तर चार वर्ष त्याचं नाव राजकीय भाषणात का वापरलं आणि जर चौकशी अजूनही सीबीआयकडे प्रलंबित असताना त्याला पक्षात का घेतलं जात आहे? तर हे निवडणुकीसाठी मतांचं गणित आहे का? देवेंद्र फडणवीसांची राजकीय शैली नेहमी झिरो टॉलरन्स म्हणते, पण इथे मात्र साधूंच्या हत्येच्या आरोपाखाली व्यक्तीचा राजकीय वापर दिसतो, हाच तर दांभिकपणा आहे. साधूंचा मृत्यू हा फक्त भाषणासाठी, मोर्चासाठी, टीआरपीसाठी होता का? कारण ज्याच्यावर या प्रकरणाशी संबंधित आरोप होते त्या व्यक्तीला हजारो कार्यकर्त्यासह पक्षात घ्यायचं धाडस राजकीय स्वार्थाशिवाय होत नाही. आज समाजाला न्याय हवा होता तेव्हा तपासाच्या नावाखाली केवळ आवाज उठवला आणि नंतर निवडणुकीच्या अगोदर आरोपीलाच आपल्या कॅम्पमध्ये घेतलं, हे असं नाहीये का? साधूंचा मृत्यू विसरा, आता मत महत्वाची आहेत आणि मुख्यमंत्री फडणवीस यात एकही शब्द बोललेले नाहीयेत, कारण त्यांच्या पक्षातील निर्णयावर त्यांनी कधीच प्रश्न विचारले नाहीयेत. राजकारणातील नैतिकता नावाचा शब्द काढून टाकून फक्त स्वार्थाचा अर्थ ठेवला तेव्हा लोकशाहीची खरी हानी होते. लोकांना आठवतं कोणावर कोणते आरोप होते, कोण काय बोललं, कोण कधी शांत बसलं. म्हणून डिजिटल केसरीच्या माध्यमातून मी स्पष्ट सांगतो, हा विषय कोणत्याही पक्षाविरोधात किंवा पक्षपातीपणासाठी नाहीये, तर न्याय, नैतिकता आणि समाजाच्या विश्वासाबद्दल आहे. साधूंच्या मृत्यूवरून जे नेते अश्रू ढाळतात तेच आरोपींना पक्षात घेतात. मग जनता कुणावरती विश्वास ठेवणार? तपास जर सुरू आहे, सीबीआय अजून चौकशी करत आहे, आरोपी अजून निकाली लागलेले नाही आहेत, तर अशा व्यक्तीचा राजकीय उपयोग करणं हे समाजासाठी चुकीचा संदेश आहे. आज देशातील सर्वसामान्य माणसं या गोष्टीकडे एक उदाहरण म्हणून पाहतात, नैतिकता की सत्ता? आणि दुर्दैवाने उत्तर दिसतं सत्ता. म्हणून मित्रांनो, आज आपण आपण सर्वांनी प्रश्न विचारणे गरजेचं आहे. डिजिटल केसरी म्हणून मी तुम्हाला एकच विनंती करतो, या विषयावर माहितीपूर्ण चर्चा करा, शांतपणे ठाम मत मांडा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवा, पण राजकारणातील दांभिकपणावर नक्की प्रश्न विचारा. आपण आवाज उठवला तरच असे निर्णय बदलण्यासाठी दबाव तयार होईल. डिजिटल केसरी पाहत रहा, सत्य बोलत रहा आणि समाजासाठी योग्य भूमिका आम्ही घेत राहू. धन्यवाद. तर डिजिटल केसरीला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला देखील यूट्यूबवर.